हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इकडे मला साड्यांना पिको फॉल वगैरे करायचा होता, त्यासाठी मी फॉल शोधत होते मॅचिंगचे, पण माझ्याकडे जेवढे फॉल होते तेवढ्याचमध्ये मॅचिंगचे फॉल काही भेटले नाही मला. त्यामुळे मग दुकानातूनच आणायला लागणार होते. म्हणून मग मी बघत होते कुठल्या कुठल्या साडीवरती फॉल आणायचे, अस्तर वगैरे आणायचे. आणि मी फॉल अस्तर होलसेल रेटमध्येच एकदम भरून ठेवत असते, म्हणजे नंतर टेन्शन पण येत नाही आणि सारखं सारखं दुकानात पण जावं लागत नाही आणि कमी रेटमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जातात. तरी ते संगमनेरमध्ये होलसेल रेटचं दुकान आहे, तिथून मी घेऊन येत असते. तर माझे फॉल अस्तर सगळे संपत आले होते, त्यामुळे म्हटलं चला कोणते कोणते अस्तर लागतात आणि कोणते कोणते कलर लागतात ते पण बघून घेऊ आणि दुकानात जाऊन घेऊन येऊ, नंतर वेळ भेटत नाही म्हणून. आणि भाचीच्या मुलीचा बड्डे आहे, त्यामुळे नणंदबाईचे सुद्धा दोन ब्लाऊज आहेत, ते पण शिवायचे. तर आधी फॉल वगैरे घेऊन येते.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आणि आज माझे मिस्टर ब्लॉगिंग करणार आहेत.
आणि आज आहे संडे, तर संडेचा आज अख्खा दिवस सुरेखाने ब्लाऊजमध्येच घालवलेला आहे. तर आता सहा ब्लाऊज आज टोटल, उद्याचं टार्गेट सहा ब्लाऊज, आज तीन आणि उद्या तीन.
मला संडे ना मंडे ना सॅटरडे काहीच नाही आपल्याला.
तर त्यातले घरचेच आहे, ताईचे आहे दोन तीन आणि बाकीचे कस्टमरचे आहे. तर अनुदिदीचं चालू आहे इकडं दिवाबत्ती.
हो,
अनुष्काला त्या देवाचं खूप वेड आहे, म्हणजे असं कंपल्सरी संध्याकाळी सकाळी दिवाबत्ती करते. त्यामुळे ती म्हणते पप्पा मीच करणार आहे. तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मग आता संध्याकाळचा बेत आहे स्वयंपाकाचा. अनुला काय करायचं अनु? आणि अनुचं खूप दिवसापासून चाललं होतं पिझ्झा खायचा पिझ्झा खायचा, पण आम्ही आज घरगुतीच रेसिपी बनवणार आहे पिझ्झाची. तर बघू आता अनु कशी बनवते, तर तुम्हाला नक्कीच रेसिपी आज दाखवू.
तिच्याच हाताने बनवणार आहे ती.
आणि तिच्या हातानेच ती बनवणार आहे. तर आज सगळं तिच्या हाताने सामान वगैरे सर्व आणलेलं आहे. तर अनुच्या हाताने आता मस्त पिझ्झा बनवायचा आहे. बघू आता कसा बनवते, काय टेस्ट कशी लागते बघतो आज मी. तर आता झाली तिथे दिवाबत्ती. सुरेखाचं चालू आहे इकडं शिवायचं काम. मशीन खूपच आवाज देते, मशीनला ऑइलिंग केलं नाही वाटतं.
आज मशीनला काही ऑइलिंग नाही, त्याची बेरिंग गेली मोटरची, ती कधी पण बंद पडू शकते.
हो का, बरोबर आहे. मग तर झालं का?
तर हा आहे माझ्या छोट्या ननंदबाईचा ब्लाऊज,
हा का, छोट्या नणंदबाईचे किती ब्लाऊज आहे?
दोन ब्लाऊज दोन साड्या.
हो का, हो.
हो, उद्या बर्थडे आहे ना, भाचीच्या मुलीचा बर्थडे आहे, त्यामुळे त्या सगळ्या येणार आहेत. आणि त्या
उद्या भाचीचा बड्डे आणि भाचीच्या मुलीचा एकाच दिवशी वाटतं.
हा दोघांचा एकाच दिवशी, भाचीचा पण बर्थडे आहे आणि भाचीच्या मुलीचा पण त्याच दिवशी, दोघींचा एकत्र बर्थडे.
हम्म. अरे वा, मग उद्या
तर उद्या आम्ही बर्थडेला पण जाणार आहे. त्या
आणि पाहुणे पण आमच्याकडे येणार आहे.
पाहुण्यांचं काही सांगता नाही येत, कारण ते जर गाडी करून आले तर नाही येणार.
त्यांच्या मनावर बोलायचं काम करू.
हम्म तर बाकी
पण ब्लाऊज शिवून ठेवा म्हणलं, ननंदबाईचा फोन आला होता ब्लाऊज शिवून ठेवू म्हणून, त्यामुळे म्हणलं घ्यावा शिवून, उद्या जायचंय.
हो ना, पिको फॉल वगैरे झाले का नाही?
काहीच नाही अजून. पिको फॉल तुम्ही करता होते ना?
बरं चला मी करतो पिको फॉल, तू घे ब्लाऊज शिवून.
हा
अनुष्का दिदीचं इकडं काय चालू आहे काय माहिती.
ती पिझ्झा कसा करायचा ते जरा विचार कर.
हम्म. इकडे दादूचं आणि तनूचं चालू आहे अभ्यास. चालू आहे का अभ्यास? नुसतंच फिरता येईन कायचा अभ्यास चालू आहे. दादू करतोय बाबा. हम्म दोघांचं चालू आहे अभ्यास, फ्यास चालू आहे.
तर इकडं आता मशीनचा आवाज येतोय आणि मिस्टरांचं म्हणणं आहे बेल्ट मुळे आवाज येतोय. बेल्ट सैल झाला होता, लूज पडला होता.
अच्छा, मला माहिती आहे. आला का?
ऑइलिंग केलं ते गेला पुढं, त्याच्यात ऑइल सोडलं, ऑइल सोडला ते बेरिंगचा आवाज येत होता, बेरिंगचा आवाज असतो तो.
नाहीच, ऐक ऐकणारच नाही, ऐकणारच नाही.
<laughs>
अरे देवा, हे धन्य लक्ष्मी माता की जय हो.
हा ना.
आणलेलं आहे काय पिझ्झा बेस, पिझ्झा बेस घेऊन आलेलो आहे आम्ही. तर आता किराणा घेऊन आलेलो आहे जस्ट. इकडं दळण दळून आणलेलं आहे.
आणि दळण पण दळून आणलेलं आहे.
सुट्टीचा दिवस म्हणजे पायाला माझ्या आहे ना असं आरामच नाही.
आणि भाजी भाजीपाला आणला का नाही आज?
भाजीपाला पण आणलाय.
सारखं पाहुणे काय काय भाजीपाला आणला?
हे काय इकडं मिरची कोथिंबीर आणली.
तीनच भाज्या, तीनच भाज्या आणल्या.
पुन्हा इकडं बघा ट्रे भरलेला आहे.
ती पहिलीच आहे. मेथीची भाजी आणली का?
मेथीची भाजी, टोमॅटो, ढोबळी, फ्लावर.
किती डोबळे लागते बाळा?
दादा काय करू राहिला? अभ्यास तर खूप बिझी आहे आज तू.
कोथिंबीर नाही लागत ना? सध्या आहे ना हिलाच रेसिपी माहिती आहे, त्यामुळे हिच्या भरोशावर चालले.
आणि हा कोणता सॉस आहे बाळा?
मी फक्त कटकुट करून देणार.
Pizza topping.
Pizza टॉफिक.
Pizza toffee sauce आहे का?
चला आता.
घरगुती पिझ्झा फर्स्ट टाइम ट्राय कर रहे हम लोग.
आणि घरगुती पिझ्झा फर्स्ट टाइम.
आधा मराठी आधा हिंदी समज लो.
सुरेखा घेते कांदा काप, भाज्या कट करून. तर कांदा कापायला पाहिजे, रडू राहिली.
कांदा कापायला घेतला आणि तुमचं बोलायचं मला.
अनु दीदी इकडे किराणा भरती, तनु दीदी मच्छर मारती. काम वाटून दिलेलं आहे सगळ्यांना.
आणखी जरा करून घे बाळा जवळ
हम्म. तर आता काय चालू आहे दादू?
होतो.
सारखं सारखं चाललाय.
त्याचा अभ्यास चालू आहे.
हम्म. तर आता भाज्या घेतल्या कटिंग करून. आता सुरुवात झाली आता पिझ्झा रेसिपीला.
हा चला आता ही काय काय करते बघू आपण.
बघू आता अनुष्का दीदी काय काय करते.
काय त्याला ऑलरेडी.
तर आता इथे मी फर्स्ट टाइम पिझ्झा ट्राय करत होते, कसा बनेल ते सांगता येणार नाही, पण चालू केलं आहे आता बनवायला. तर इथे पिझ्झा सॉ बेस घेतला होता, त्यावरती पिझ्झा सॉस लावून घेतला आणि ह्या भाज्या आहेत ना, कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो थोडंसं परतून घेतलं मीठ टाकून, म्हणजे भाज्यांना जरा चव येईल म्हणून थोडं नॉर्मल परतून घेतलं दोन मिनटं. आणि आता पिझ्झा बेसवरती चीज टाकलं, त्यानंतर मग आपल्या भाज्या असं व्यवस्थित टाकल्या अशा वरून. आणि भाज्या टाकून झाल्याच्यानंतर त्यावरती थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर पुन्हा चीज टाकायचं वरतून, म्हणजे खूप छान टेस्ट येते. तर आता इथे चीज टाकून झालेला आहे आणि एक तवा घेतला आहे पॅन, त्यावरती ब पिझ्झा बेस ठेवून झाकण ठेवायचं. आणि तवा किंवा पॅन जर पातळ असेल तर त्याच्याखाली तवा ठेवून डबल तवा ठेवायचा आणि त्यानंतर या पद्धतीने झाकून ठेवायचं दहा मिनटं. हा, आता यश चालू आहे, यशने बनवला हा छोटा पिझ्झा, आता तनू बनवणार याच्यानंतर. सगळ्या बाजूला बाजूला टाका.
सगळं मध्येच टाकतोय.
हा, जमलं जमलं, यशला पण जमलं.
वाव, किती भारी वास आला.
वास आला?
मुंह में तो पानी आ गया रे.
मुंह में तो पाणी आ गया.
मुंह में तो बाढ़ आ गई.
डोमिनो
Domino's सारखा पिझ्झा बनवलाय आम्ही घरी, फायनली चौथ्या ट्राय मध्ये बनलाय.
नाही नाही, दुसऱ्या ट्राय मध्ये बनलाय.
तर या पद्धतीचा पिझ्झा तयार झालेला आहे आणि घरीच छान असा टेस्टी पिझ्झा तयार केलेला आहे आम्ही आज. आणि माझा पहिला ट्राय फेल गेला होता, कारण तो थोडासा जळाला होता माझ्याकडून. पातळ तवा असल्यामुळे गॅसचा फ्लेम मी थोडासा लो ठेवला नाही, त्यामुळे मग पिझ्झा जळाला होता माझ्याकडून. तर आता मस्त असा पिझ्झा रेडी झालेला आहे आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतो. जर तुम्हाला बनवायचा असेल तर नक्की ट्राय करून बघा. फक्त तवा किंवा पॅन थोडासा जाड घ्या किंवा मग तव्याखाली तवा ठेवून व्यवस्थित करून घ्या. तर असे चार पिझ्झा बेस आणले होते आणि चारही पण मी आजच बनवून टाकले आणि सगळा टोटल खर्च त्याला फक्त एकशे वीस रुपये लागला, चीज आणि पिझ्झा सॉस आणि पिझ्झा बेस आणण्यासाठी. तर कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो घरीच होते त्यामुळे तर खूप छान कमी खर्चात पिझ्झा घरीच तयार होतो. आताच मम्मी पप्पा आले, मुलं पण शाळेतून आले. हा म्हणजे तुम्हाला एक तास झाला येऊन, अर्धा एक तास झाला येऊन मम्मीला. आणि आताच पोरं आले. आजीन खाऊ आणला, घ्या खाऊन. पावडे आणले आजीने, जा ना. दूध आणलं का हो?
मी चहा करते आता. मी आणलंय वडापाव आणले, चिक चिक्कू आणले, चॉकलेट आणले एवढे यश सगळ्या मुलांसाठी.
तो माझे एवढे सगळं फेवरेट, माझ फेवरेट, माझा फेवरेट आहे तो.
आणि एवढे सगळे फेवरेट बिस्किट पुडे आणले, पूर्ण एक पॅक आणलाय. यश कसं वाटतं मग? भारी का? चला मग वडे खाऊन घ्या.
तू कोणतं आहे?
चला दोन मेंबर लागले आता वडापाव खायला, आपण बी घ्यावं बसून आणि तनी नंतर.
बेस बेसनचं.
तर मम्मी पप्पा अश्विनीकडे जाणार आहेत पुन्हा आणि मला पण भाचीच्या मुलीचा आणि भाचीचा बड्डे आहे, तिकडे जायचं आहे सहा वाजता. तर आधी नाश्ता वगैरे करून मग आम्ही निघणार आहे. तर चला व्हिडिओ इथेच एंड करू, भेटू पुढच्या व्हिडिओ.